नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे खंडाळ्यातील ते भयंकर वडाचं झाड. कथेचे मूळ नाव आहे वडाचं झाड. कथेचे लेखक आहेत दीपक पाटील. कथेला आता सुरुवात करू. आर्यन आणि प्रिया पुण्यातल्या या एका तरुण जोडप्याने आपली धावपळीची, तणावांनी भरलेली शहरी जीवनशैली मागे टाकून थोडा वेळ स्वतःसाठी घेण्याचा निर्णय घेतला. दोघंही माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात काम करायचे. आठवड्यातील 5 दिवस संगणकाच्या पडद्यामागे गढून जायचे. त्यामुळे थोडी ताजी हवा, निसर्गाचा सहवास आणि मनाला शांतता मिळावी म्हणून त्यांनी एक आठवड्याचं कॅम्पिंग ठरवलं होतं आणि ते सुद्धा थेट खंडाळ्याच्या धुक्यांनी भरलेल्या जंगलांमध्ये. त्यांच्या स्विफ्ट कारमध्ये सामान भरून सकाळी लवकरच ते पुण्याहून निघाले. वाटेत एके ठिकाणी थांबून त्यांनी चहा घेतला. मळवलीच्या आसपास धुक्याच्या पटांमधून गाडी पुढे जात होती. दरम्यान प्रिया उत्साहात झाडं, धबधबे आणि वळणं टिपत होती, तर आर्यन शांतपणे कार चालवत होता. खंडाळ्याच्या अरण्यात एका उंच टेकडीच्या कुशीत एक छोटं मैदान होतं आणि त्यांच्या कॅम्पिंगसाठी त्यांनी तेच मैदान निवडलं होतं. आजूबाजूला गडद हिरव्या झाडांचं साम्राज्य आणि मधोमध एक प्रचंड वडाचं झाड होतं. ते झाड इतकं जुनं होतं की त्याच्या पारंब्या जमिनीला टेकून जणू वेढा घालून उभ्या होत्या. संध्याकाळपर्यंत दोघांनी टेंट उभारला, थोडं जेवण शिजवलं आणि झाडाच्या आसपासचा परिसर पाहिला. तेव्हा एक खंगलेला म्हातारा त्यांच्याकडे फिरकत आला. त्याच्या डोक्यावर कसलंसं फडकं होतं, हातात काठी होती आणि डोळ्यात काहीतरी विचित्र चेतावणीची चमक होती.
अश्विन सुरू झालाय ना?
त्याने खरखरत्या आवाजात विचारलं. त्यावर आर्यनने मान हलवली.
मग ऐका, अश्विन महिन्यात झाडं झोपत नाहीत आणि ते वडाचं झाड तर अजिबात झोपत नाही.
त्याच्या या बोलण्यावर आर्यनला हसू आलं आणि तो म्हणाला, अहो काका, आम्ही तर निव्वळ कॅम्पिंगला आलोय, शहराचा गोंगाट टाळायला. पण तो म्हातारा मात्र गंभीर होता. त्याने जवळ येत अगदी कुजबुजत्या सुरात म्हटलं.
एका सोडलेल्या नवरीचं त्या झाडाशी लग्न जडतं. तिचे 7 फेरे अधुरे राहिले होते, ते तिला पूर्ण करायचेत आणि ती दर अश्विन महिन्यात वर शोधते.
त्याच्या असल्या बोलण्याने प्रिया मात्र अस्वस्थ झाली, पण आर्यनने तो विषय सहज उडवून लावला. तो म्हातारा तसाच निघून गेला, पण त्याच्या बुटांच्या आवाजासोबत वातावरणात एक अनामिक थंडी भरून आली होती. रात्री टेंटमध्ये झोपण्याआधी त्या दोघांनी काही वेळ कंदिलाच्या उजेडात पुस्तकं वाचली. बाहेर झाडांची सळसळ होत होती. मध्येच एखादा पक्ष्याचा चिरका आवाज येत होता. वातावरण नितांत शांत होतं, पण एक विचित्र दाटपणा त्यात मिसळला होता. मध्यरात्री अचानक आर्यनला जाग आली आणि त्याला दिसलं की प्रिया टेंटमध्ये नव्हती. ती झोपेत चालत टेंटच्या बाहेर गेली होती. तो घाबरून उठला आणि तिच्या शोधात जाऊ लागला. गर्द अंधारात आता चांगलीच थंडी जाणवत होती. आर्यन प्रियाला हलकेच आवाज देत होता आणि एका दिशेला थोड्या दूरवर अंधारात तिची फक्त काळसर आकृती त्याला नजरेस पडली, पण तिच्याकडून प्रतिसाद मात्र येत नव्हता. ती एकसारखी पुढे चालत होती. हे पाहून आर्यन भराभर पुढे चालू लागला आणि आता तो जे काही पाहत होता त्यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. प्रिया अगदी शांतपणे संथ पावलांनी पुढे जात होती, पण ती चालत नव्हती. ती जणू तरंगत होती. तिचे डोळे मिटलेले होते आणि चेहरा निर्विकार होता. ती आता एका पारंब्याजवळ उभी होती. तिच्या हातात एक काळसर दोरी होती, जिचं पोत जणू गळफासाची आठवण करून देत होतं. ती तिचे केस त्यात गुंफत होती, अगदी कसल्याशा प्राचीन विधीप्रमाणे. तिच्या तोंडातून एक अगम्य जुनी अर्चक भाषा बाहेर येत होती. त्याचवेळी झाडामागून एक आकृती पुढे आली. ती नक्की स्त्रीच होती की जुनाट नऊवारी साडीत गुंडाळलेलं काहीतरी अभद्र होतं हे समजून येत नव्हतं. न जाणे कित्येक वर्षांनी जणू ते जागं झालं होतं. मोबाईल टॉर्चच्या प्रकाशात आर्यनने पाहिलं. तिचं डोकं अजब वळणात वळलेलं होतं. तिच्या गळ्यात एक अर्धवट तुटलेलं मंगळसूत्र आणि चेहऱ्यावर एक अस्पष्ट हसू होतं आणि ती हळूच कुजबुजली, 7 फेरे पूर्ण कर. एका अजब अंमलाखाली असलेली प्रिया आता तिच्या दिशेने सरकायला लागली. तसे आर्यनने तिचा हात पकडून ओढून तिला झोपेतून जागं केलं. प्रियाने घाबरून त्याच्याकडे पाहिलं तेव्हा कुठे ती भानावर आली. मी इथे कशी आले? हे असं काय झालं? प्रिया उद्गारली. आर्यनने तिच्या तोंडावर हलकेच हात ठेवून तिला शांत राहण्याचा इशारा केला आणि ते दोघे भराभर पावले टाकत टेंटकडे निघाले. मागे त्या अंधारात वडाजवळ उभी असलेली ती हलकेच खिदळत होती.
तिने आता आपलं सावज पक्कं केलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी मैदानाचा तो भाग तपासायचं ठरवलं. झाडाच्या पारंब्यात काहीतरी गडबड होती. तो भाग तपासत असताना आर्यनला तिथं एक जुनाट कागद सापडला. त्या कागदाची घडी अगदी जीर्ण झाली होती, अगदी त्या वडासारखी. आर्यनने हलकेच ती घडी उघडली आणि कुतूहलाने ते दोघे पाहू लागले. त्यात एक धक्कादायक गोष्ट त्यांना दिसली. त्या कागदावर माझा नवरा म्हणून खाली आर्यनचं नाव लिहिलं होतं, आर्यन देशमुख. तसे आर्यन घाबरला, प्रिया सुद्धा अबोल झाली. त्या दोघांना याचा अर्थच लागत नव्हता. ते त्वरित तिथून निघाले आणि त्यांनी तो कागद तिथल्याच एका स्थानिक पुजाऱ्याकडे नेला. पुजाऱ्याने तो कागद पाहिला आणि तो पुजारी सुद्धा हादरला आणि तो बोलू लागला. ती जमीन एका विधवेनं शाप दिलेली आहे. तिचं लग्न झालं आणि त्याच रात्री तिला तिच्या नवऱ्यानं मारून टाकलं, कारण तिच्या नवऱ्याचं कुणा दुसऱ्या मुलीवर प्रेम होतं. ती तर गेली, पण लग्न, संसार ह्या तिच्या अपेक्षांनी, ह्या तिच्या अर्धवट राहिलेल्या इच्छांनी तिला तिथून जाऊ दिलं नाही. मृत्यूपश्चात सुद्धा तिने काही दिवसात आपल्या नवऱ्याला नरकात पाठवलं आणि तिचा आत्मा वडासोबत बांधला गेला. दर अश्विन महिन्यात जेव्हा मृत आणि जिवंत यांचं अंतर कमी होतं तेव्हा ती नवरा शोधते. तुझं नाव त्या कागदावर आहे, म्हणजे तिनं आता तुला निवडलंय. तुम्ही आजच हे गाव सोडा. हे सर्व ऐकून प्रिया आता जणू गर्भगळीत झाली. मंदिरातून बाहेर पडताच तिने तिथून लवकर पुण्याला जाण्याचा तगादा लावला. आता ते दोघे पुन्हा मैदानातील त्यांच्या टेंटजवळ आले आणि थंड वाऱ्याची एक झुळूक भर उन्हात सुद्धा प्रियाच्या अंगावर शिरशिरी आणून गेली. प्रिया आता हलकेच दूर उभ्या त्या वडाकडे पाहू लागली आणि तिच्या डोळ्यावर एक विचित्र तंद्री येऊ लागली. ऐक आर्यन, मी थोडी झोपू का? अंग कसं जड जड वाटतंय, प्रिया म्हणाली. तसे आर्यनने सुद्धा तिला थोडा वेळ झोपण्याचा सल्ला दिला. सायंकाळी दोघं आपलं सामान भरून गाडीत ठेवू लागले आणि तेव्हा आर्यनने पाहिलं की गाडीची मागील दोन्ही टायर्स बसली होती. टायरमधील हवा पूर्णपणे उतरली होती. गाडीत स्पेअर टायर होतं, पण फक्त एकच. आता संध्याकाळ होत आल्याने बाहेर गावात जाऊन मदत मिळवणं कठीण होतं.
ही रात्र इथेच काढावी लागणार होती. त्या रात्री टेंटमध्ये असताना हवेत सनई चौघड्यांचे आवाज येऊ लागले. ढोल, ताशा आणि मंगलाष्टके हलकेच कानावर आदळल्याने प्रिया उठली. पण ती प्रिया काहीशी वेगळी होती. यावेळी तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट परिवर्तन होतं. ती थेट झाडाच्या दिशेनं निघाली. तिचे पाय जमिनीला लागत नव्हते. तिचे डोळे पार शून्यात गेले होते. इकडे जागा झालेला आर्यन तिच्या मागे धावत गेला. झाडाखाली पोचल्यावर ती थांबली. यावेळी मात्र आर्यनला ती प्रिया वाटतच नव्हती. जणू तिच्या अंगात ती विधवा स्त्री संचारली होती आणि आता ती बोलत होती. माझा नवरा आला, आता 7 फेरे पूर्ण होणार. त्या क्षणी वडाचं झाड हालायला लागलं. पारंब्या सरकत खाली येत होत्या. जणू कोणीतरी त्यांना चालना दिली होती. जमिनीतून थंड धूर निघत होता आणि एका झाडाच्या चिरेतून आर्यनला दिसलं कंकालांनी भरलेलं खिळखिळं अवकाश. तिथे असंख्य बांगड्या, तुटलेली मंगळसूत्र आणि वाळलेली मोगऱ्याची फुलं होती. आर्यनने प्रियाला खांद्यावर उचललं आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण वडाच्या मुळांनी त्याचे पाय अडवले. झाडाच्या पारंब्यांनी त्याला घट्ट धरलं. प्रियाचे हात आता थंडगार झाले होते. तिचा चेहरा वितळत होता आणि त्या विधवेचं रूप त्यात विलीन होत होतं. आर्यनने कसंबसं स्वतःला सोडवलं आणि प्रियाला घेऊन तो टेंटमध्ये परत आला. आर्यनच्या मनात आता अधिक स्पष्टपणे जाणीव होत होती की त्यांनी निवडलेली जागा फक्त निसर्गरम्य नव्हे तर अशुभ होती. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया उठून जवळच्या एका झऱ्याजवळ गेली. आर्यन सुद्धा तिच्या मागोमाग जाऊ लागला. झऱ्याच्या पाण्यात प्रियाला स्वतःचा चेहरा पाहताना स्वतःचं प्रतिबिंब वेगळंच वाटलं. डोळ्यात एक विचित्र शांतता होती, जी तिच्या व्यक्तिमत्वाशी विसंगत होती. ती हळूहळू आपल्या केसांची वेणी घालू लागली आणि अनपेक्षितपणे तिच्या हातात जणू गाठ मारलेल्या दोरीसारखं काहीतरी आलं. जुनाट, काळसर, खडबडीत दोरी होती ती. प्रिया, ते काय तुझ्या हातात? आर्यनने आश्चर्याने विचारलं. त्याचा आवाज हलका पण भीतीने भरलेला होता. हे मंगळसूत्र आहे माझं, ते अपूर्ण आहे. सप्तपदी पूर्ण व्हायला हवी, प्रिया कुजबुजली. तिचा आवाज अजिबात तिचा नव्हता. जुन्या काळातल्या बाईसारखा होता. शब्द उच्चारताना तिच्या आवाजात एक तिरकस गडद कंप होता. त्या रात्री परत एकदा ढोलकी, ताशा आणि सनईचा आवाज जंगलातून येऊ लागला.
अचानक प्रिया तंबूच्या बाहेर निघाली. तिच्या डोळ्यात झोप नव्हती आणि चालण्यात काहीतरी भयंकर अस्वस्थता होती. आर्यन तिच्या मागे धावत गेला. त्या झाडाखाली पुन्हा तीच सावली उभी होती. जुनाट कळकट नऊवारी नेसलेली, वाकलेला मानेचा सांधा, काळा भिन्न चेहरा आणि तिच्या गळ्यात असलेला तो दोर. तिच्या मागे प्रिया उभी होती. चेहरा निर्विकार, डोळे सपाट आणि नजरेत कसलाच हावभाव नव्हता. सप्तपदी पूर्ण करायचे आहे. लग्न अर्धवट सोडलं होतं. तू आला आहेस. माझा वर आला आहे. आर्यन, माझा वर. ती सावली कुजबुजली आणि त्या सावलीचा चेहरा हलू लागला. हळूहळू प्रियाच्या चेहऱ्यात तो विरघळू लागला. आर्यनने घाबरून हात पकडून प्रियाला ओढायचा प्रयत्न केला, पण तिच्याच हातांनी त्याला धरलं. बर्फासारखे थंड जड हात होते ते. त्याला वाटलं त्याच्या हातात प्रियाचा हात नाही तर एखादा थंड मृतदेह आहे. त्यानं किंचाळून मागे हटण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळी जमिनीवरची वडाची मुळं त्याच्या पायात गुंतली आणि तो पडलाच. आता त्याच्या अवतीभोवती, झाडाच्या बुंध्याभोवती प्रकाश आणि सावल्यांचा खेळ सुरू झाला आणि झाडाच्या खालच्या भागातून, जिथे काळोख अधिक गडद होता, माणसाच्या सांगाड्यांच्या आकृत्या दिसू लागल्या. सप्तपदी पूर्ण झाली. वधूनं वर निवडला आहे. ही कुजबूज आता वातावरणात घुमत होती. झाडाच्या बुंध्यांचा एक भाग फाटलेला होता. त्यातून मुळांमध्ये गुंतलेले असंख्य सांगाडे बाहेर येऊ लागले. प्रत्येक सांगाडा प्रिया प्रिया किंचाळत होता. आता तिचा चेहरा त्या विधवा आत्म्यासारखा झाला होता. आर्यन किंचाळून उठला, पण त्याचं शरीर आता हलत नव्हतं. त्या काळ्या वेली आणि झाडाची मुळे यांनी त्याला जखडून ठेवलं होतं. प्रियाचं शरीर झाडाच्या बुंध्याशी टेकलेलं होतं आणि तिच्या हातातून रक्त वाहत होतं. पण तिच्या चेहऱ्यावर एक समाधान होतं, जणू काही लग्न पूर्ण झालं होतं आणि आता झाडाच्या बुंध्याने जणू आपलं तोंड उघडलं होतं. आत एक मोठी आणि काळसर पोकळी होती, ज्यात अनंत वराड्यांचे सांगाडे, ढोल वाजवणारे कंकाल आणि रक्तानं भिजलेली हसणारी मांडवात उभी असलेली प्रिया होती. विचित्र आवाज आसमंतात घुमत होते. सप्तपदी पूर्ण झाली होती. आता झाडाला पुन्हा वर सापडला होता. त्याच क्षणी पारंब्या आणि मुळांनी आर्यनला आत खेचलं आणि झाडाने आपलं तोंड बंद केलं आणि झाड शांत झालं.
पुढील अश्विन महिन्यात कधीतरी पुन्हा एखादा जोडीदार येईल आणि ते वडाचं झाड पुन्हा जागं होईल. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.